तर आता मी बाहेर उचलून बघतो आपल्याला चालवा येते का नाही. कधी चलून बघितलेलं नाही ह्याच्या पहिले. फक्त घेऊ नका. समोर हे आहे बरं का, काय म्हणते ते, कज आहे कज मुसाडा. आवाज कसं घुमतंय ते आता दादा तुम्हाला म्याव करून दाखवणार. लहान लेकरांनी करा चल. तर हे मित्रांनो, सुप्रभात आणि स्वागत आहे तुमचं माझ्या आजच्या एका नवीन vlog मध्ये. तर आज जायचं आहे पुण्यातल्या वर्ल्ड पीस डोमला. आणि म्हणलं वर्ल्डला तर आता सध्या कुठं फिरू शकत नाही, एवढा पैसा नाही आहे माझ्याकडं. म्हणलं मग पुण्यातल्या वर्ल्ड पीस डोमलाच फिरून काय येईना होईना, मग तिकडं जाऊ आता. आणि म्हणजे ते हाय कुठं तर लोणी काळभोरला, आमच्यापासून जवळच पडतंय, एक घंटा लागतो, तासभर. आणि किलोमीटरमध्ये बघायला गेलं तर एक 40, 35-40 किलोमीटर पडतं. तर चला मग आता निघूया, मस्त मजा येईन. काय काय आहे बघायला भारी भारी पाहू. आणि तुम्हाला जर का व्हिडिओ वगैरे आवडला, लास्टला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि तो व्हिडिओ लाईक करून ठेवा. आणि सध्या बघा मी इथं मुळा या रिव्हरला आलेला आहे, नदीला. आणि वारेचे आवाज येत असल्यामुळं इथं थांबून व्हिडिओ शूट केला, का मग वारं लागू नये म्हणून. तर ठीक आहे, चला जाऊ तिथं मग. आता सध्या तर लय वारं लागत आहे. राईट समोर जाऊन लावायची आहे गाडी. आता मधात आलेला होती एंट्री. तर आम्ही आता इथं आलेले आहोत. इथून सरळ करून आता आतमध्ये जाऊ. तर इथंच वर्ल्ड पीस डोमच्या बाजूला CMIT junior college आहे. तर आता आतमध्ये जाऊन पाहू, बाहेरून तर बाहेर दिसत आहे. आल्याच्या नंतर गाडी इथं आल्यास इथं लावू नका, इथून समोर इकडं जा आणि मग तिथं पार्किंग आहे कोणत्याला. तर चला मग जाऊया तिथं. तर डोमच्या जवळ आलेलो आहोत आणि इथे येऊन असं इथं अशी मोटरसायकल वर नेऊन पार्किंग करायची आहे व फोर व्हीलर आणली तर इकडं पार्क करायची आहे. तर आता इथं तिकीट घेऊन मधात जाऊ, किती तिकीट आहे पाहू काय होतंय. आणि मग मधातून डोम पाहू कसं आहे काय आहे. बाहेर इथे दिसत आहे सध्या. तर तिकीट काउंटर पाशी आलेलो आहोत सध्या.
तर तिकीट काढून झालेलं आहे आणि तिकीट आहे किती तर एका जणाला 100 रुपये तिकीट आहे. इथं पाहू शकता 100 रुपये आणि दोघांचे 200 रुपये झालेत. आल्याच्यानंतर फ्रेश सगळ्यात व्हायचं असलं तर टॉयलेट पण आहे. त्याच्यानंतर मग आपण आत फिरायला जाऊ शकता. जसं की मी आता पाहू आता मदत कसं कसं आहे काय आहे. 200 रुपये तर दिलेले आहेत. तर आपण आता स्टार्टिंगपासून डोम बघायला लागू. एकदम स्टार्टिंगचा गेट आहे तिथून, नाही तर असं डायरेक्ट मधातून बघायचं उलट उलट वाटत. तर स्टार्टिंगपासून पाहू. ते पाहू शकता तुम्ही किती मोठं दिसत आहे. जेवढा माझा हात बी नाही पोहोचणार, अवताला का हात नाही, जास्ती हाईट झाले त्याची माझ्या हाईटीपेक्षा. त्याला बारीक करू आपण कधीतरी उद्या चलून. आणि आता हे बाजूने पाहू शकता दृश्य वगैरे लावलेलं आहे. बघायसारखं तर लय भारी दिसायलेलं आहे. पहिल्यांदा आल्यास तर तुम्हाला वाटेल किती वाव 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 आहे. माझ्या शर्टाचा कलर मॅच होत आहे, लाल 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 लाल, भारी वाटत आहे सध्या. हा, तर मधात जाऊन पाहू आता कसं दिसत आहे अजून. माझा तो जो डोम आहे गोल गोल, त्याला काहीतरी म्हणतात, काय म्हणतात रे?
घुमट.
हा घुमट. त्याला घुमट का म्हणतात ते पण मला अजून समजलेलं नाही. गोल गोल आहे तर त्याला गोल गोलच म्हणा ना काहीतरी. ते घुमट काय, डोम काय, गोल म्हणजे दिसायसारखं आहे, चांगलं दिसतंय असं काहीतरी म्हणायचं लागा. काय काय केलं की काय नाही. तर जाऊ दे, त्याने वर्ल्ड पीस डोम नाव ठेवलेलं आहे तर पाहूच, म्हणजे युनिक काहीतरी असणार आहे त्याच्यात. तर काय युनिक आहे आपण पाहूया, चला मग. तर या रात्रीच्या लाईटी लावल्यास किती बाहेर दिसत आहे असं. तर इथं ह्या कुत्र्याला फ्री एंट्री कोणा दिलेली आहे की तुला कोणा फ्री एंट्री दिली वागा? अय वागा, तुला फ्री एंट्री कोणा दिली? पळू नको, पळू नको, पळू नको, तुला कोणी एंट्री दिली ते विचारतोय. पळतोय तो, पळतोय पळतोय, आपण त्याच्या पाठीमागे जाऊ. पळू नको रे, थांब थांब, अरे थांब. त्याला फ्री एंट्री कोणी दिली तर सांगायच नाही झालंय. जाऊ द्या. ए वाघा, सांग की तुला एंट्री कोणी दिली? ए, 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 अरे तुला एंट्री कोणी दिली सांग की. तर ह्याला एंट्री कोणी दिली की ते सांगा नाही झाले. 100 रुपये लागले तुला का आम्हाला एंट्री करायला. आणि कुत्र्याचं बरं आहे, फ्री फिरा कुठं पण, पैसे लागणार नाही काय नाही. फक्त त्यांच्या एक लाईफमध्ये प्रॉब्लेम असते की त्यांना खायचं प्यायचं हे नसतं, बाकी काही विषय तर नाही म्हणा. फ्री हिरा हे फिरा असंच त्यांच्यासारखं. ठीक आहे, आता आपल्या मदत जायचे राहिले ते गोल आकारमध्ये डोममध्ये. तर आता मी शाहरुख खानची थोडी पोज मारून बघतो, मला येते का तेवढं कधी जमलेलं नाही शाहरुख खानची पोज आता फक्त. पण इथं जमते का बघू, तुम्हाला तुम्ही सांगा मला कमेंट बॉक्समध्ये त्याला तुम्हाला जमले का नाही. येतोय शाहरुख खान, काय जमली जमली बरं का. असं असं नाही नाही, नीट राहिलं, नीट राहिलं. नाही, मला जमत नाही असं मला वाटतं. तुम्ही सांगा मला कसं होतंय. सध्या तेवढी काही जमत नाही. आपण मदत जाऊन जमते का काही पाहू आता. मला असंच मदत जाता जाता असे पुतळे लावलेले दिसते. संत कबीरदास म्हणजे असे किती जणांची इथं लावलेले आहेत ते सांगू शकत नाही आम्ही. इकडच्या साईड बी लावलेले आहेत आणि इकडच्या साईड बी लावलेले आहेत. बघायला इथं भरपूर काही आहे, विजिट करू शकता. इकडे बाजूला कचरा कोंडी आहे, ते का आहे अजून पण मला समजलेलं नाही. घंटा तर भारी आहे. असा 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 हात करायचा आणि एक फोटो काढायला भारी दिसत आहे, भारी. हा ओके. तर आता याला माउंटेन म्हणतात का फाउंटेन म्हणतात काही माझ्या लक्षात येईना. तुम्ही सांगा मला कमेंट बॉक्समध्ये काय म्हणतात. पाणी चालू नाही म्हणून माझ्या लक्षात येईना आता. आता किती भारी दिसलं असतं राव पाणी चालू असतं तर. जाऊ दे आता, पाणी चालू नाही म्हणल्यास आमचे 100 रुपये सध्या तर वाया गेलेत. मधात बघायचं राहिले ते बघितल्याच्या नंतर सांगू शकतो किती आहेत पाण्यातून किती गेलेत. तर आलेलो होतो तुमच्या जवळ आणि ह्या पायऱ्यामुळं गरमी होत नाही, मेन म्हणजे रिफ्लेक्ट होतो. एकदम भारी भारी दिसते पायऱ्या. तर आता आपण इकडून जाऊ पाच पांडवाकडं. तर इतर
प्रोफेसर डॉक्टर विश्वनाथ,
हां इथं लिहिले ना विश्वनाथ दादाराव कराड यांची इथं आहे भगवद्गीता हातात धरलेली आहे ना. तर इथं पाच पांडव आहेत आणि मधात पाच पांडव आणि द्रौपदी. कशी बघ ना मूर्ती लहान मोठी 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 केलेली आहे. तर इथं चप्पल काढून घेऊ पहिल्यांदा. Please remove your shoes. चप्पल काढून जाऊ इथं. धर्मग्रंथ हेच जीवन ग्रंथ. तर चला मग म्हणतो जाऊ, मला जाऊ. हे तर एक कुंड दिसत आहे जिथं हवन होत असतात पुराण्या काळातली. आणि ह्याच्यात थोडी थोडी राख बी दिसत आहे. आहे आहे राख आहे. तर जाऊ द्या मग मधात जाऊ आता. तर मधात आलेलो आहोत सध्या. आणि इथं सर्व प्रकारचे ग्रह दाखवलेले आहेत. पृथ्वी दाखवल्या, मंगळ ग्रह दाखवला आहे, सूर्य दाखवला आपला, हे गुरु काय शुक्र शनी काय कोणचे कोणचे 7 प्रकारचे ग्रह आहेत ते. 1 2 3 4 5 6 7 8 9 ते जे की 2 रिमूव्ह केलेले आहेत. आपण 8वी 9वीला शिकलेलो आहोत. इथं अल्बर्ट आईन्स्टाईनची फोटो बी आहे. आणि इथं कृष्णा जो कर्णाला सांगत असतो काहीतरी, त्यांची इथं भाला पण आहे.
तर आता मी बाण उचलून बघतो आपल्याला चालवा येते का नाही. कधी चलून बघितलेलं नाही ह्याच्या पहिले, फक्त घेऊ नका. समोर हे आहे बरं का, काय म्हणते ते, कच आहे कच घुसाडा. अरे मैं उठा सकता है, पूर्ण नाही झाली काय, समज नाही रहा मैं किसी.
<laughs> अरे त्यांचा वध करतो काय?
येत आहे काय,
वध करतो काय त्याच?
मारून टाकतो आता एक एक. पण सांभाळून झालं पहिले कसं सांभाळतो काय झालं
हा तुटलं तुटलं, ठेवून दे ठेवून दे ठेवून दे, तुटलं ते. तलवार घे, तलवार, तलवार महत्वाची, तलवार तलवार मला घे.
काय करणार. इकडं असं असते
उचलते का? अरे बापरे,
भरपूर जड आहे.
निघाला लढाईच्या मैदानात लढाई करायला.
आता लढाई करत कुणासोबत भांडण करायचं सांग, कोणी येत आहे का? मार डाली का बाबा, मैं मेरे आगे कोई नाही आहे का क्या? फक्त लई जड आहे, नाही तर असं घेऊन फिरलो असतो. या कोणी मारायला येते का पाहू आता आपण. इसे अच्छा ऐसा मार डाली का, घेते का बघा तलवार माझी, खूपच जड आहे. ह्याला तर हे बुलेट प्रूफ पेक्षा जास्ती जड लागले, एवढं तर लोखंड मिळत नसतं काय या उचलाय, ह्याला उचलायला बाहुबलीला आणावं लागतं वाटेल, उचला नाही नाही नाही, खरंच लई जड आहे, नको आता
ठेवून दे ठेवून दे ठेवून दे ठेवून दे. विचार तुझाच हात जायचा मोडून नाही.
ठेवायला पण लई कष्ट लागत आहे, एवढं जर ह्याला पण लागत आहे. हाय तिथं ठेवून देऊ आपण, नाही तर पैसे खराब. भरपूर जड आहे. कृष्णाच कसं उचलत होता की कृष्णा नाही राम असं ओढायचा ते पिक्चरमध्ये नाही, सिरियलमध्ये भरपूर बघितलेलं. ते उचलत कसे होते कोणाला माहिती, मला उचलायला तिथं कळ लागली आताच्या आता. किती प्रॅक्टिस करत असेल असं असं नाही जर का आपले टीचर आपल्याला देऊ लागले, किती हुशार झाला असतो आपण. कृष्णासारखं कोणी नाही दुसरं, म्हणतो म्हणतात कृष्णाला कृष्णाच. तर इथं पाठीमागं तलवार जे की तेवढी जड नव्हती, पण ती शील भरपूर जड होती, ज्याला आपण प्रोटेक्शन म्हणतो, तर ते भरपूर जड होतं. तुम्ही नक्की हातात घेऊन बघू शकता, उचलायला भरपूर जड लागतं. तर आता आपण डोम बघू मधातून कसं आहे आणि कसं काय नाही. तर आपला आता सध्या मेन तर राहिलेला आहे डोम बघायचा मधातून कसा दिसतो आणि काय.
उपजे जे नासे, उपजे उपजे ते नासे, नासी जे ते पुनरूपे दिसे, ते घटिका पात्र जैसे परिभ्रमे ग.
हां, तर आता हा इथं संस्कृतमध्ये लिहिलेलं आहे, तुम्हाला वाचून तर दाखवलं. आता ह्याचं ट्रान्सलेट काय आहे ते सांगतो मी तुम्हाला. जो क्रिएट करू शकतो तो डिस्ट्रॉय बी करू शकतो आणि जो डिस्ट्रॉय करू शकतो तो क्रिएट बी करू शकतो, असं लिहिलेलं आहे. जे देवताच्या बाऱ्यामध्ये लिहिलेलं आहे की देवता क्रिएट बी करू शकतो तर डिस्ट्रॉय बी करू शकतो. आता मला तुम्ही म्हणता की एवढी संस्कृत कधीपासून यायला लागली, मला संस्कृत हिंसच काही येत नाही. तिकडं पाहू शकता तुम्ही इंग्लिशमध्ये लिहिलेलं आहे आणि त्या कारणामुळे मला वाचता येते, दुसरे काही नाही. तर एवढी संस्कृत आली असतं तर झालंच असतं माझं. मी इथं नसतो, तिथं असतो वरी. जाऊ दे मग, आता मधात कसं आहे ते पाहू. तुम्हाला संस्कृत येत असली तर नक्की सांगा. चला जरूर आणा विजिट करने के लिए. तर इथं सर्व म्हणजे हर हर पायरीला काही ना काही माहिती लिहिलेलीच आहे. एकूण बाजूने एक हत्ती आहे प्रोटेक्शन करण्यासाठी आणि इकडून एक हत्ती आहे. तर इथं भरपूर जण आहेत मधात. आईन्स्टाईननं काहीतरी फॉर्म्युला लिहिलं आहे. तर हे फॉर्म्युला तुमच्या लक्षात राहिलं तर सांगा नक्की काय फॉर्म्युला लिहिलेला आहे आईन्स्टाईननं. पहिलेच कमी फॉर्म्युले लिहिलेले होते का, इथं अजून फॉर्म्युला लिहिलेला आहे आईन्स्टाईनचा. Order city R O2 CS केमिस्ट्रीचा formula लिहिला वाटतं, MC2 काहीतरी काय लिहिलेलं आहे की कुणाला काही मला बी समजेना, तुम्हाला समजेल तर नक्की सांगा. आता इथं उजव्या बाजूला कोण विचार करत बसलाय तुम्ही नक्की कमेंट बॉक्समध्ये मला सांगा. आणि तुम्हाला जर का सांगणं झालं तर चला मग आता आपण मधात जाऊया. मधात जायची बारी आलेली आहे आपली. हो, आवाज घुमायला राव इथं. इथंच चौकून आवाज घुमत आहे आणि भरपूर प्रकारच्या मूर्त्या पण आहेत आणि वरती आकाश आहे. ओम नमः शिवाय म्हणजे सर्व प्रकारचे धर्माचे सिम्बॉल आहे इथं. चांदण्या चांदण्या पण थोड्याफार दिसत आहेत. जसं की इथे एक मूर्ती आहे गुरु नानकची, इथं रामकृष्ण प्रथमेश यांची आहे. तर इथं मेन म्हणजे तर प्रभू श्रीरामची मूर्ती आहे, पाहू शकता तुम्ही.
संत तुकाराम महाराजांची मूर्ती आहे इकडं बाजूला आणि ज्ञानेश्वर महाराजांची मूर्ती आहे आणि मधात श्रीरामची मूर्ती आहे. प्रभू श्रीराम की जय. हा इथं गौतम बुद्धाची MP मूर्ती आहे. स्वामी विवेकानंदांची पण मूर्ती आहे. म्हणजे सर्वांची इथं जवळपास मूर्ती आहे. आपले महात्मा गांधीजी. तर जेवढे प्रकारचे इथं देव आहेत व जेवढे महान लोक होऊन गेले त्या सर्व जणांची इथं मूर्ती आहेत. आणि इथं आवाज मेन म्हणजे आवाज लई घुमत आहे. बघा इथे आवाज घुमत आहे, भरपूर आवाजच आवाज घुमत आहे. तर इथं आल्यास आवाज घुमायचा लईच भारी माहोल वाटत आहे. तर नक्की विजिट द्या आणि व्हिडिओला आतापासून लाईक केलं नसलं तर एक लाईक करून ठेवा, तेवढंच एक लाईक वाढेल तुमच्यामुळं माझा. तर ठीक आहे, अजून पाहू. आता घरी व्हिडिओ कॉल करून दाखवित आहे कसं आहे आईला. आईसोबत नाही आलेली. कसा आवाज घुमत आहे पाहू शकता. हॅलो, तुम्हाला तेवढं व्हिडिओमध्ये काही कळत नसेल किती आवाज घुमाला आहे, पण इथं भरपूर आवाज घुमत आहे, एकदम भारी वाटत आहे. आता ती लहान पोरगी खेळत आहे, तर तिचा आवाज भरपूर घुमत आहे, पण तेवढा व्हिडिओमध्ये आवाज तर येणार नाही. पण भरपूर आवाज म्हणजे घुमत म्हणजे एवढा आहे की जसं काही पहाडमध्ये होत, पहाडो में. <laughs> हिंदी मध्ये थोडं बोलायला मला अजून भारी वाटतं. तुम्ही नाही तर म्हणता हिंदी बी बोलते मधात, तर मला म्हणजे ते असं भारी वाटतं मला ते हिंदी बोलायचं म्हणलं की. हां, तर सध्या काही विषय नाही. अजून मधात बाजूनं लायब्ररी बी आहे म्हणते, तर ती पण पाहू आता. अजून भरपूर राहिले पाहायचं, बघत राहा व्हिडिओ, किधर बाकी नाही जाणे का. तर आता थोडंफार वाटत आहे. 100 रुपये दिले ते वसूल झाले. मी एका जणाचा व्हिडिओ पाहिला होता, त्या टायमाला त्याने एका वर्षाखालचा त्यांचा व्हिडिओ होता, तर त्यांना 10 रुपये होते, तर 100 म्हणजे 10% न वाढविला. बघा ना, 10 रुपयाचे 100 रुपये केलात, पण फॅसिलिटी वाढवली असेल तसं काहीतरी, त्याला तेवढे पैसे लागले असतील तेव्हाच वाढवले असते ना, असं तर कोणी पैसे वाढत नाही म्हणा. तर बरं आहे, 100 रुपये प्रमाणे म्हणलं तरी बघायसारखं, 100 रुपये झाले पण पाहण्यासारखं आहे, व्हिजिट देण्यासारखं आहे नक्कीच. थोडा आता आराम भेटला, बसून घेतलो इथं डोममध्ये. आवाज कसा घुमतोय ते आता दादा तुम्हाला म्याव करून दाखवणार, लहान लेकरांनी करा चल. पाहू शकता आवाज किती घुमत आहे. हो, पाहू शकता चौकून आवाज घुमतोय. तर चला जाऊ दे, आता बाहेरून पाहू. आता त्यांनीच अख्खं व्हायब्रेशन वरी पुसतो जातो.
बाप रे बाप.
तर साईडने चार प्रकारचे चार मिनार लावलेले आहेत. ही मिनार पण दिसत आहे सध्या आणि ही पण स्टार्टिंगची मिनार पण दिसत आहे. बघू आता कोणत्या तरी मिनारवर जायला भेटेन का आम्हाला. पण एकदम आलिशान वाटत आहे सध्या, भारी वाटत आहे बरं का. सध्या थोडं थोडं कन्स्ट्रक्शन चालू आहे वाटतं इकडून पाठीमागून, ते पाहू शकता तुम्ही. आणि असं दिसतंय मिनार. काहीतरी विषय आहे पण सध्या बंद आहे असं वरी जायला. तर माझ्या पाठीमागालच्या हे बिल्डिंगवर वरी चढायची कोशिश बघू नका बरं, तिथं पोलीस बसलेला आहे, सिक्युरिटी गार्ड म्हणजे बघायला गेलं तर. नाहीतर तुम्ही कोशिश करताना वरी जायला, पण तिथं जाऊ द्यायचं नाही, सिक्युरिटी बसला आहे. नाही तर मग आम्ही जाऊन बघता असे असतात काही शहाणी जर. तर ही मिनार दिसत आहे भारी. तर चला मग आता डोम बघून झाले. खाली काही पाहण्यासारखं आहे का पाहू आता, कारण की ते पाहून झालं, तिथंही पाहून झालं. आणि अजून काही आहे का पाहू. जसं की मला वाटलंच होतं या डोमच्या खाली काहीतरी आहे आणि आहेच. तर चला मग पाहू आता काय आहे मधात नेमकं. बाजूनं स्कूल पण आहे. वाव, काय भारी दिसते, सो ब्युटिफुल, नाईस रे, खूपच छान दिसत आहे हे स्कूल. आणि हे स्कूलचा नजारा घेण्यासाठी डोमच्या खाली यावे रे. काय म्हणते मग पब्लिक, भारी दिसत आहे ना? आता आतापासून तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसलं तर सबस्क्राईब करून घ्या. आपली फॅमिली 1Kची लवकरच होऊ द्या. किती दिवस झालं राव, 1Kची फॅमिली तर होऊ द्या कमीत कमी. तर सबस्क्राईब केलं नसलं तर सबस्क्राईब केलं नक्की. तुम्हाला रेल्वेमधून बी दिसू शकतं, जर का तुम्ही पुण्याला जात असला तर रेल्वे जात आहे, पाहू शकता इथं वर्ल्ड पीस डोम गेली रेल्वे. तर इथं ते ग्रंथालय, इथं सर्व प्रकारचे बुक आहेत ग्रंथालयामध्ये व आपण लायब्ररी पण म्हणू शकता, बुक पण आहेत. आता इथं लई मोठी लायब्ररी आहे पण तेवढ्या बुक नाहीत असं म्हणू शकता तुम्ही, पण जेवढं पाहिजे तेवढं तर आहेत. ओ हे मी असं लहानपणी बघायचं लागा आय.
अरे कुठं आहे नाव? काहीतरी आहे बुक नंबर. हे असं बघितलं की हे वाटतं अख्खं गोल आहे लायब्ररी. आता तुम्हाला वाटत असं नाही इथं आरसा आहे, पण नाही आरसा नाही. जसा वरी गोल डोम आहे तसं खाली गोल लायब्ररी पण आहे, दुसरं काही नाही बाकी. आणि लायब्ररीमध्ये बुक आहेत आणि काय आहे इथं पाहू शकता सर्वच प्रकारचे युनिक युनिक प्लेसेसचे हे आहे इथं. जसं की मुस्लिम लोक जातात ईदच्या टायमाला त्या ठिकाणी, त्याला काय म्हणतात अजून मला माहीत नाही, तिथं लिहिलेलं आहे पण त्याला अजून काहीतरी दुसरं नाव आहे, ते तुम्हाला माहिती असलं तर सांगू शकता तुम्ही. इथं जामा मस्जिद आहे दिल्लीची, हे पण पाहिलेलं आहे मी. अख्खं प्रीमियम दिसत आहे. हे गुरुद्वारा पाकिस्तानची इथं काय काय आहे ते इथं दिलेलं आहे. तर इथं दुसरं काही नाही, म्हणजे हा ठिकाणचे युनिक प्लेस काय काय आहे. हां मग बरं आहे ना इथं तर हर जण जागा ठिकाणचे युनिक युनिक प्लेसचं तिथले स्पेशालिटी काय आहे ते इथं दाखवलेलं आहे. तर दुसरं काही नाही, म्हणजे युनिक प्लेसच आहे सगळं काही, ते पाहू तर शकता तुम्ही. मला तिथं जायचं आहे केदारनाथला एक ना एक दिवस, मी जाऊन राहू आपण. असं तुम्ही फक्त सपोर्ट करत राहा मला, आणि तिथं पण जरूर जाऊन येऊ. स्वप्न तर आहे, पूर्ण होईन का नाही पाहू. तिथं temple कोणचं आहे, रामेश्वर temple आहे, जे की तिरुपतीपासून जवळ आहे आणि तिरुपतीला भरपूरदा केलं तो रामेश्वर temple ला पण जरूर जाऊयात. तिथं फक्त पाहिजे की मला तिरुपती temple आहे का नाही. तर आता असं गोल फिरून आलं तर मला जाऊ आपण आता याच्यात. आणि इथं सर्व प्रकारचे temple आहेत हर रिलिजनचे, पाहू शकता. हेच बाहेरून पण आहे. तर मग आता अलविदा म्हणू आपण हे वर्ल्ड पीस डोमला. सर्व पाहून झालेलं आहे आपलं जवळपास. तर जेवढ्या ठिकाणी जायचं तेवढ्या ठिकाणी जाऊन आलो. येताना अजून फ्रेश झाला, बघून बघून हे आपले पाय दुखायला लागले राव. येताना तिकीट बिकीट काही द्यायचं नाही, आम्ही विचारलं तसं तिकीट द्यायचं का नाही द्यायचं. वरून डोम बघितल्याच्या नंतर खाली पाहू शकता लायब्ररी, त्याच्या खाली अजून काय जाण्यासारखे, पण तेवढं मला काही पाहण्यासारखं दिसलं नाही. ज्या पायऱ्या लायब्ररीवर चढता नाहीत, आम्ही जाऊन आला पण तेवढं काही पाहण्यासारखं नाही, म्हणून लायब्ररी पुस्तक बस झालं. मग व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा, आणि असेच इंटरेस्टिंग vlog बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण मी आतापासून भरपूर म्हणले आणि सबस्क्राईब केला असेल मी अशी अपेक्षा पण करतो. तर मग भेटूया नवीन तर एका नवीन व्लॉगमध्ये. Bye bye.